गांजा विक्री करणाऱ्या दोघांना कोतवाली पोलिसांनी पकडले. कोंडीराम बाबूराव नवले आणि वैभव अनिल घोरपडे अशी त्यांची नावे आहेत. त्यांच्या ताब्यातून सुमारे 6.5 किलो गांजा, रोकड, मोबाईल असा 73 हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. बंगाल चौकीजवळ वृद्धेश्वर अर्बन मल्टीस्टेट बँकेसमोर क्लोरा ब्रूस मैदानाच्या भिंतीलगत ही कारवाई करण्यात आली. या ठिकाणी दोन व्यक्ती गांजा विक्री करण्यासाठी आल्याची माहिती पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना मिळाली होती. त्यांनी पोलीस उपनिरीक्षक प्रवीण पाटील, पोलीस अंमलदार तन्वीर शेख, शाहिद शेख, अविनाश वाकचौरे, शिवाजी मोरे, अतुल काजळे, सोमनाथ केकान, तानाजी पवार, महेश पवार, दीपक रोहकले, सत्यम शिंदे, अभय कदम, सूरज कदम, प्रमोद लहारे यांच्या पथकाला पंचासमक्ष छापा टाकण्याचे आदेश दिले. पथकाने सदर ठिकाणी छापा टाकून दोघांना ताब्यात घेतले असता त्यांच्याकडे गांजा मिळून आला आहे. पोलिसांनी गांजा आणि इतर साहित्य असा 73 हजाराचा मुद्देमाल जप्त केला आहे.